खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, Palus. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. पलूस तालुक्यातील दुधोंडी गावात मगरीच्या पिलांचा शिरकाव, ग्रामस्थांकडून वन विभागाला बंदोबस्ताची मागणी. पलूस तालुक्यातील दुधोंडी गावात नदीपासून सुमारे दोन किलोमीटर अंतरावर मगरीची दोन पिले आढळल्याने परिसरातील ग्रामस्थांमध्ये मोठे कुतूहल आणि काळजीचे वातावरण निर्माण झालं आहे. या पिलांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांनी वन विभागाला केली आहे. दुधोंडी येथील रहिवासी संजय भगवान पाटील यांच्या विहिरीत मगरीचे एक पिल्लू सर्वप्रथम आढळले. विहिरीमध्ये हे पिल्लू पाहून गावकऱ्यांना मोठा धक्का बसला. याचबरोबर जिल्हा परिषद शाळा नंबर एक शेजारील दुधोंडी पुणदी पोट कॅनॉलजवळील एका डबक्यातही आणखीन एका मगरीच्या पिलाचा वावर असल्याचे ग्रामस्थांच्या निदर्शनास आले. नदीपासून इतक्या दूर अंतरावर थेट गावात मगरीची पिल्ले स्थलांतर करून कशी आली, याबद्दल ग्रामस्थांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मानवी वस्तीजवळ मगरीच्या पिलांचा वावर सुरू झाल्याने कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी गावकऱ्यांनी तातडीने या मगरीच्या पिलांना पकडून त्यांना सुरक्षित अधिवासात हलवण्याची मागणी उपसरपंच विजय जाधव यांनी वन विभागाकडे केली आहे. ग्रामस्थांनी तक्रार केल्यानंतर वन विभागाने याची दखल घेतली आहे. वन विभागाच्या वनरक्षक सुरेखा लोहार यांनी दुधोंडी येथे भेट देऊन सदर परिसराची पाहणी केली. वन विभाग आता या पिलांना पकडण्यासाठी आणि त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यासाठी पुढील कार्यवाही करेल, असं आश्वासन त्यांच्याकडून देण्यात आले.